शेतकरी, दिव्यांग, विधवा महिला आणि वंचितासाठी आमरण उपोषण सुरू ठेवणारे बच्चू कडू आता सरकारवर आक्रमक झाले असून उपोषणाच्या चौथ्या दिवशी राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्याशी फोनवर संवाद साधला. मात्र या संवादातून वाद उफाळून आला आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी, त्यांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती, दिव्यांग आणि विधवा महिलांसाठी दरमहा 6,000 मानधन यांसारख्या मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू केले असता आज आंदोलनाचा चौथा दिवस असून बच्चू कडू यांचं वजन 2 किलोने घटल्याची माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. दरम्यान राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी फोनवर कडूंशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कडूंनी त्यांच्या भाषेवर संताप व्यक्त केला असता कडू म्हणाले, भाषेचा सूर आदेश देणारा होता, उपोषण थांबवा नाहीतर चालू ठेवा अशी भाषा मंत्रिपदाच्या योग्यतेशी साजेशी नव्हती. त्यांनी पुढे म्हटलं की दांडगाई आम्ही सहन करणार नाही, माझ्या मागण्यांवर बैठक घेतली नाही, महिलांच्या प्रश्नांना दुर्लक्ष केलं. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेच रिपोर्ट.